नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. दोनच दिवसापूर्वी अशी घटना घडली की मुलीच्या वडिलांनी मुलीला 3 गोळ्या घातल्या आणि जागेवर ठार केलं. खरोखरच अत्यंत म्हणजे देशासाठी दुःखाची अशी बाब आहे. याचं कारण असं आहे की प्रत्येक पालकांनी असं समजलं पाहिजे की निसर्गाने आपल्याला मुलं ही ट्रस्टी म्हणून दिलेली आहेत, तुम्ही त्यांचे मालक नाही आहात. परंतु घोळ या ठिकाणी होतो, आपण आपल्या सिस्टीमनं आपल्या मुलांना, आपल्या पाल्यांना घडवायचा प्रयत्न करतो आणि इतकी जबरदस्ती करतो की जर काही गोष्टी आवडल्या नाहीत तर त्याच्यावरती त्यांना शिक्षासुद्धा देण्यापर्यंत पाळी मजल जाते. खरोखरच काय अशी घटना घडली की वडिलांना सुद्धा असं पाऊल उचला लागलं आणि मुलीच्या नशिबामध्ये ही गोष्ट आली, हे आपण कुंडलीद्वारे बघायचं आहे. Radhika Yadav टेनिसपटू, प्रसिद्ध टेनिसपटू होती हरियाणाची आणि अत्यंत गरिबीच्या हालाखीतून तिनं आई वडिलांचं नाव वरती घेतलं, वरती काढलं आणि चांगली टेनिसपटू झाली. टेनिसपटू झाल्यानंतर तिने स्वतःची अकॅडमी सुद्धा चालू केली होती, त्यामध्ये सुद्धा तिला पैसे मिळत होते. अशा पद्धतीने मग काय अडचण झाली? वडील सांगतात की समाज टोमणा मारत होता की मुलीच्या पैशावरती जगत आहे. काही जण म्हणतात की रील्स करत होती म्हणून असं हे पाऊल उचललं गेलं. बघायचं आहे की नक्की याच्या मागं काय कारण आहे, कुंडलीद्वारे आपण बघायचं आहे. आणि समाजाच्या दृष्टिकोनातून जर असे मानसिकता विचार करत असेल तर आता जेलमध्ये जाऊन समाज त्यांना काय चांगलं म्हणणार आहे, बरोबर आहे की नाही? हे पूर्णपणे अशा गोष्टी करणे आणि एवढं पाऊल उचलणे हे पूर्णपणे चुकीचं आहे. तिचा जन्म झाला 23 मार्च 2000 साली, त्यावेळी गुरुवार होता. दिवसभर तूळ रास दिवसभर होती, म्हणजे त्या मुलगीची रास तूळ रास होती. राशी कुंडली आपण या ठिकाणी मांडलेली आहे. तर हर्षल, केतू आणि नेपच्यून मकर राशीमध्ये आहे. राशी कुंडलीमध्ये चतुर्थ स्थानामध्ये या ठिकाणी आहे. कुंभ राशीमध्ये बुध, शुक्र कुंडलीमध्ये आहेत त्यांच्या. मीन राशीमध्ये रवी आहे जो वडिलांचा कारक आहे. मेष राशीमध्ये शनी, मंगळ, गुरु हे एकत्र आहेत आणि राहू राशी कुंडलीमध्ये दशम स्थानी आहे.
एक मित्रांनो लक्षात घ्या, कुंडलीमध्ये ज्या ज्या वेळेला शनी आणि मंगळ युती ही येत असते त्यावेळेला कधी ना कधीतरी त्या व्यक्तीचा मृत्यू ॲक्सिडेंटने, रक्तपाताने होत असतो. त्यामुळे आठव्या स्थानातच ही युती हवी असं नाही, परंतु शनी आणि मंगळ ज्यांच्या कुंडलीमध्ये एकत्र आहेत आणि तेच जर एखादा ग्रह जर निचेचा असेल तर मात्र शनीचा संबंध लोखंडाशी येतो आणि मंगळाचा संबंध रक्ताशी येतो. त्यामुळे लोखंडाची इजा होऊन मृत्यू होणे आणि रक्तपात होऊन मृत्यू होणे हे शनी मंगळ युती असण्या या कारणामुळे होण्याची दाट शक्यता कुंडलीमध्ये असते. आणि या ठिकाणी काय झालेलं आहे, मेष राशीमध्ये शनी आहे, अग्नी राशीमध्ये शनी आलेला आहे आणि मेष राशीमध्येच मंगळ आहे. मेष राशीमध्ये मंगळ चांगला असतो, परंतु मेष राशीमध्ये शनी हा नीचेचा समजला जातो मित्रांनो. आणि मेष राशीच्या मंगळामुळे तिने म्हणजे मैदानावरती यश संपादन केलेलं आहे, परंतु हा जो मेष राशीचा शनी आहे तिने त्या ग्रहाने मात्र त्यांना जोरदार फटका दिला. आता या ठिकाणी आपण जर बघायला गेलो तर मंगळ शनी एकत्र आहेत, शनी नीचेचा या ठिकाणी अग्नी राशीमध्ये झालेला आहे आणि राहू मंगळ केतू केंद्र योग हा कुंडलीमध्ये अगदी अंशात्मक या ठिकाणी आपण बघू शकतो. म्हणजे मंगळ 7 अंशावरती आहे आणि राहू सुद्धा 7 अंशावर आहे आणि केतू सुद्धा 7 अंशावर आहे. अत्यंत चुकीचं असं ग्रहमान त्यांच्या कुंडलीमध्ये होतं म्हणायला हरकत नाही Radhika Yadav यांच्या कुंडलीमध्ये. राहू आणि मंगळ, केतू आणि मंगळ जेव्हा प्रति केंद्र योग होतो त्यावेळेला अत्यंत सांभाळून वाहन चालवावं लागतं, अत्यंत सांभाळून सर्व व्यवहार करावे लागतात. आणि याच्याबरोबर कुंभ राशीमध्ये जो शुक्र आणि बुध आहे असं समजलं जातं की रील्स करत होते म्हणून, परंतु रील्स हे 50% कारण असू शकतं. कारण माझ्या दृष्टिकोनातून इथे कुंभ राशीचा राशीस्वामी शनी हा बिघडलेला आहे आणि त्या राशीमध्ये शुक्र आणि बुध आहे, त्यामुळे प्रेम प्रकरण आणि ह्याच्यावरती संशय ह्या दाट गोष्टी आहेत. आणि हट्टी स्वभाव असल्यामुळे, शनी मंगळ युती असल्यामुळे, हट्टी स्वभाव होत असल्यामुळे काही गोष्टी ऐकल्या जात नाहीत. आणि रवी सुद्धा 6व्या स्थानामध्ये राशी कुंडलीमध्ये आहे आणि 6वं स्थान हे आपल्याला माहित आहे की शत्रूचं स्थान आहे आणि अशा ठिकाणी रवी म्हणजे पितृ वडिलांचा जो ग्रह आहे रवी ग्रह हा 6व्या स्थानामध्ये शत्रू झालेला आहे आणि म्हणून शत्रू वडील त्यांनीच आपल्या पोटच्या मुलीची हत्या केली आणि किती निर्दयीपणे केली आहे की एक गोळी झाडणं सुद्धा जड जातं. या ठिकाणी 3 गोळ्या त्यांनी आपल्या मुलगीला मारलेल्या आहेत. त्यामुळे वडिलांचा स्वभाव हा मोठा संशयखोर असणे आणि प्रेम प्रकरणामध्ये संशय घेऊन ह्या गोष्टी केल्या असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कारण असेच काही नवीन नवीन व्हिडिओ आणि लोकांना आलेले अनुभव आणि त्यांची कुंडली याबद्दल आपण मार्गदर्शन करत राहू. आणि तुम्हाला सुद्धा तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला या नंबरवरती विचारू शकता, 9822119472. WhatsAppला पाठवायचं आहे तुमची जन्म आणि जन्मतारीख. नमस्कार.